कर्जत तालुक्यातील मौजे पोटलवाडी येथे जमिनीच्या वा*दातून गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. एक ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास गोळीबाराची ही थरारक घटना उघड झाली आहे. फिर्यादी इस्माईल मालदार यांच्यावर थेट पिस्तुलातून गोळी झाडत जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. सुदैवाने गोळी कुणालाही लागली नसल्याने मोठा अनर्थ टळलाय. या घटनेनंतर परिसरात भीतीचं आणि तणावाचं वातावरण पसरलंय. मिळालेल्या माहितीनुसार इस्माईल मालदार हे फिर्यादी आपल्या घरासमोरील मोकळ्या जागेत मुफीज गुलाम मालदार यांच्यासोबत जमिनीच्या वादासंदर्भात चर्चा करत असताना मुफीज सोबत आलेल्या चार अनोळखी युवकांपैकी एकाने खिशातून देशी बनावटीचे पिस्तूल काढले आणि फिर्यादीच्या दिशेने गोळी झाडली. गोळी थोडक्यात चुकली नसती तर मोठी दुर्घटना झाली असती. गोळीबारानंतर सोबत असलेल्या अनिस अकबर मालदार हा हातात कोयता घेऊन फिर्यादींच्या दिशेने धावून फिर्यादी शिवीगाळ करून जीवे ठार मारू अशी धमकी दिली. त्यानंतर आरोपी आणि त्याचे साथीदार तेथून फरार झाले. या प्रकारानंतर गावात दहशतीचे वातावरण निर्माण झालंय. इस्माईल मालदार यांच्या तक्रारीवरून कर्जत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. आरोपींविरोधात गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांनी तात्काळ हालचाली करून तीन आरोपींना अटक करून उर्वरित फरार आरोपींचा शोध सुरू केलाय. या घटनेचा तपास कर्जत पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, पोलीस निरीक्षक संदीप भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक वरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान या गंभीर घटनेनंतर दहशत पसरवणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
Like, comment, share and subscribe.